तर मी निघाली आहे कविटगाव, तालुका करमाळा येथे माझ्या बहिणीच्या घरी जळाचा देवदेवाचा कार्यक्रम आहे. हे उजनी धरण आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकता उजनी धरण, तर हे टेंभुर्णीला जाताना आपल्याला लागत असतं. कधीही इकडून गेलो की हे धरण पहिल्यांदा येतं. इकडची हे खास वैशिष्ट्य आहे की जागा जर नसेल तर यांनी सगळ्यांनी पायपामध्ये तुळशी लावलेली आहे. तुम्ही पुढच्याही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर तुळशीची रोपं अशी छान येतात आणि या ठिकाणी या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला हा जळाचा देवदेव करायचा आहे. पण मी अगोदर 4 वाजता फिरायला आले. हे आजोबा मला म्हणाले की माझा पण फोटो काढ. त्यांना असं वाटलं मी फोटो काढते, पण ते व्हिडिओमध्ये आले आणि त्यानंतर आम्ही मंदिराकडे गेलो. तर हे जे मंदिर आहे ते रुक्मिणी विठ्ठलाचं आहे आणि या ठिकाणी खूप छान अशी अँटिक जुन्या काळातली झाडं पण आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक देवांचा संगम या मंदिरामध्ये आहे, कारण बऱ्याचशा मूर्त्या आहेत. या आजोबांनी प्रसाद अगोदरच दिला आम्हाला आणि प्रसाद खाऊन संध्याकाळची वेळ झाली आहे. या ठिकाणी जळाच्या देवदेवाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर मिरवणूक काढलेली आहे. हलगी वादन खूप छान होतं. समर्थला बळं म्हटलं तरी ही तोफ पेटणार नव्हती, कारण तो घाबरत होता. त्यानंतर आमच्या दाजींनी ही तोफ पेटवण्याचा प्रयत्न केला आणि दाजींना ती तोफ पेटलेली आहे. ह्यांना पण नाही आहे पेटलेली, पण दाजींनी ज्यावेळेस पेटवली तेव्हा ती तोफ पेटली. आणि तोफ आकाशात गेल्यानंतर मी व्हिडिओ काढायच्या नादात वरती बघितलं आणि माझ्या डोळ्यामध्ये त्यातील थोडीशी का होईना दारू पडली आणि त्यामुळे डोळ्यामध्ये जळजळ झाली माझ्या बऱ्यापैकी. तरीही मी आता डोळे साफ करून पुन्हा आले व्हिडिओ घेण्यासाठी. तर हे देवदेवाचा जो कार्यक्रम आहे, इथं हे मुख्य देवस्थान आहे आणि इथे या देवाच्या मूर्तीसमोर आणून आपल्याला जे काही आपण आत्तापर्यंत केलेला कार्यक्रम आहे तो सुरुवात पण इथून आणि शेवट पण याच देवापाशी करावा लागतो. हा आमच्या सगळ्यांचा लाडक्या पिल्ले आहे. कोणीही हात करा सगळ्यांकडे जातो, खूप गोड आहे. आणि आमच्या दाजींना तर ऑस्कर मिळाला पाहिजे ॲक्टिंग करायला. तर हे हलगी वाजवतोय समर्थ आणि ते मध्ये येऊन विक्टरीचं बोट करतायत. ते प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांनी असं केलेलं आहे. तर संध्याकाळच्या वेळीसुद्धा 5 घरं मागायला जावी लागतात, या देवाचा नियम असा आहे. त्यामुळे इथं नवीन साडीची झोळी बांधली जाते आणि या झोळीमध्ये 5 घराचं जे काही भेटेल ते सगळं एकत्र करायचं आणि देवासमोर आणून ठेवायचं, अशी रीत आहे. हलगी वाजवतच आपण त्या देवापर्यंत जायचे. हे महाराज आहेत ज्यांच्या निरीक्षणाखाली आणि मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम चालू आहे. एक लग्न पण होतं 2 दिवसानंतर आणि त्याची हळद या ठिकाणी चालू आहे. तर मी हा हळदीचा शॉर्ट व्हिडिओ घेतला, कारण यानंतर 11 वाजले होते आणि मला झोप जाम आलेली होती. सकाळी मी पोह्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करून दिल्या आणि या ठिकाणी नाश्त्यासाठी पोहे सगळ्यांसाठी तयार करून घेतले, कारण लहान मुलं होती तर सगळ्यांना सगळ्यात जास्त भूक लागते. आणि आचार्यांनी एक नंबर अशा पद्धतीचे पोहे बनवलेले होते. यांनी बुंदी तर खूप छान बनवलेली होती आणि आमचे दाजी पुन्हा आले ॲक्टिंग करायला. ह्यांना भाजी बिजी काही बनवायला येत नाही, पण हे आपलं व्हिडिओ काढायला सुरुवात झाली की लगेचच ऑस्कर अवॉर्ड असं ॲक्टिंग करून घेतात स्वतःची. तर इथं पुन्हा आम्ही आलोय. सकाळ रात्री ज्या देवस्थानापाशी आपण होतो तिथेच पुन्हा आलोय. या ठिकाणी डान्स म्हणजे देवाच्यासाठी नृत्य केलं जातं आणि ते नृत्याचा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा एकदा हा सगळा जो देवदेवाचा कार्यक्रम आहे तो जिथे पाणी असेल तिथे जाऊन स्नान करणं आणि नंतर ज्यांनी आहेरासाठी कपडे आणलेले आहेत ती कपडे घालणं, अशा पद्धतीने हा व्हिडिओ सूरज दादांनी घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल नक्की बघा. आवाज सोडते मी याचा.
ह्या पाठीतल्या घुगऱ्या वाटण्यासाठी नसतात, तर लोक जेव्हा चालतात देवाच्या पाठीमागे तेव्हा त्या टाकल्या जातात अंगावरती. तर या ठिकाणी हे आमचे पप्पू भाऊजी आहेत आणि हे नारळाची पिशवी घेऊन चाललेले आहेत. तर असं सगळं सामान घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं जळाच्या देवदेवासाठी. मी मगाशीच म्हटलं की पायपामध्ये आहे तुळस. ही छोटीशी मुलगी खूप छान रिप्लाय देत होती आणि शाळेतून घरी येत होती तिच्या आजोबांबरोबर. तिचा भाऊही तिच्यासोबत होता, पण हिला बोलायला खूप लागतंय असं एकंदरीत मला कळलं. आणि मी व्हिडिओ घेतेय म्हणून तिनं मला खूप चांगल्या प्रश्नांची उत्तर दिली. तिचे आजोबासुद्धा थांबले. वयस्कर माणसं खूप गरजेची असतात आयुष्यामध्ये. आणि या ठिकाणी हा सगळा नृत्याचा प्रकार चालू आहे. वेळ झाला होता, आभाळ आलं होतं, त्यामुळे थोडीशी गडबड झाली. आम्ही आणलेला आहेर या ठिकाणी दाजी आणि ताईंनी स्वीकारला. त्या देवबाप्पांच्याच हस्ते ते आहेर द्यावा लागतो असा तिथला नियम आहे, म्हणून आम्ही त्यांच्याकडे दिला होता. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की हे आमचे सूरजदादा खूप छान पद्धतीची फोटोग्राफी करतात. जेवढं काही त्यांना नॅचरल टिपता येतं तेवढं सगळं टिपतात. यांचा एक नवीन व्लॉग मी नंतर बनवेल की यांनी काय काय शूट केलेलं आहे ग्रामीण भागातलं. तुम्हालाही त्यांचे सगळे फोटो व्हिडिओज नक्की आवडतील अशी अपेक्षा आहे. आणि खूप छान पद्धतीनं फोटो आणि व्हिडिओ काढतात. जी मुवमेंट कॅप्चर करायला पाहिजे ती करतात. जेवणाचा मला सगळा व्हिडिओ घेता आला नाही आणि हा शेवटचा व्हिडिओ मी घेतलेला आहे. आणि पुढच्या व्हिडिओत बघू शकतात आमचे दाजी पुन्हा एकदा ॲक्टिंग करतात घास चारण्याचं. तर माघारी येताना आमच्या गाडीला एका गाडीने ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये थोडंसं डॅश केलं आणि खरचटलं गाडीला. तर ते हातापाया जोडत होते, पण मी त्याचा व्हिडिओ काढला, कारण हा लायसन नसताना ड्रायव्हिंग सीटवरती बसून करमाळ्याच्या असल्या रोडवरती हा टेस्ट ड्राईव्ह घेत होता, त्याच्यामुळे ह्याचा व्हिडिओ काढला. तर असं करायला नाही पाहिजे, कारण याच्यामुळं जर आज आम्ही गेलो असतो, समजा ॲक्सिडेंटमध्ये काही बरं वाईट झालं असतं, तर त्याचं भरपाई कोणीच आयुष्यभर अशी देऊ शकलं नसतं. तर आपणच व्यवस्थितरित्या काळजी घेऊन, जर आपल्याला नाही येते गाडी चालवायला तर अगोदर व्यवस्थित ट्रेनिंग घेऊन लायसन काढून मग गाडी चालवली पाहिजे. तर आज बाप्पाच्या आशीर्वादानं वाचलो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you so much. Ganpati Bappa Morya.